नमस्कार, BAKHARLive मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मिळकतकरांची थकबाकी आता भरून काढण्यासाठी पुणे महानगरपालिकेने एक अनोखी शक्कल लढवलेली आहे. मी आता सध्या पुणे महानगरपालिकेत आहे. तर गेल्या 4 दिवसांपासून 11 कोटी रुपयांची मिळकत थकबाकी वसूल जी आहे ती पुणे महानगरपालिकेने केलेली आहे. खरं तर पुणे महानगरपालिकेने ही थकबाकी वसूल करण्यासाठी एक अनोखी शक्कल लढवली आहे. बँड पथकाच्या माध्यमातून 4 दिवसात 11 कोटी 19 लाख रुपयांची थकबाकी वसूल करण्यात आली आहे. यापुढे ही मोहीम अशीच सुरू असणार आहे. मिळकत कर विभागाकडे आतापर्यंत शहरातील 8,74,257 मिळकतदारांची एकूण 18 कोटी रुपयांचा कर जमा केला आहे. महानगरपालिकेच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत म्हणून मिळकत कर विभागाकडे पाहिले जाते. चालू आर्थिक वर्षाच्या महानगरपालिकेच्या अंदाजपत्रकात मिळकत कर विभागाला साधारणतः 2700 कोटी रुपयांच्या उत्पन्नाचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. त्यापैकी आतापर्यंत 18 कोटी रुपयांचे उत्पन्न तिजोरीत जमा झाले आहे. महानगरपालिकेच्या हद्दीत समाविष्ट झालेल्या उर्ली देवाची आणि फुरसुंगी ही 2 गावे महापालिका हद्दीतून वगळून तिथे नगर परिषद करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. तसेच या गावातून मिळकत कर वसूल न करण्याचे आदेश राज्य सरकारने दिले आहे. त्यामुळे या गावातून मिळणारे 250 ते 300 कोटी रुपयांचे उत्पन्न कमी होणार आहे, अशी माहिती मिळकत कर विभागाचे उपायुक्त माधव जगताप यांनी दिली आहे. तर माधव जगताप यांच्याकडनं आणखीन सविस्तर माहिती जी आहे ती जाणून घेऊया. खरं तर कशा पद्धतीने मिळकतकरांकडून ही थकबाकी वसूल केली जाते ते देखील आपण प्रत्यक्षात पाहूया.
पथकं ही आमची प्लस एक 23 एक पथकं अशी आहेत की ती स्वतः इंडिव्हिज्युअल त्यांची त्यांची कारवाई करतात त्यात.
सर, महापालिकेकडून मिळकत कर वसूल करण्यासाठी खरं तर गेल्या काही दिवसापासून शहरात एक बँड पथक फिरते, 5 पथकं आहेत. काय नेमकी ही सगळी प्रक्रिया आहे, याचं नेमकं कारण काय आणि आतापर्यंत किती मिळकत करांवर हा सगळा वसुली केली आणि कितीची रक्कम आहे?
साधारण आपण आता पुणे शहरामध्ये मिळकत कर वसुलीसाठी जर आपण पाहिलं तर 4,500 कोटी इतकी थकबाकी ही आता सध्या दिसून येते आणि या 4,500 कोटीच्या अनुषंगाने शहरामध्ये ही कारवाई आपण सुरू केलेली आहे. या कारवाईमध्ये साधारणतः 5 पथकं आपण ही स्क्वॉड म्हणून तयार केलेली आहेत आणि त्याच्या अनुषंगाने शहरामध्ये ठिकठिकाणी जाऊन आपण ही वसुली केली जात आहे. या स्क्वॉडसोबतच आपण बँड पथक देखील यामध्ये दिलेलं आहे की जेणेकरून त्या ठिकाणी नागरिक सेन्सिटाईज होणं गरजेचं आहे किंवा नागरिकांनाही कळणं गरजेचं आहे की आपली थकबाकी आहे. बऱ्याचशा वेळेस असं आढळून येतं की नागरिकांना असं वाटतं की बाबा आपली थकबाकी नाही किंवा काही अशा बऱ्याचशा तक्रारी प्राप्त होत असतात, परंतु ज्यावेळेस असं पथक जाईल तर त्यावेळेस निश्चितपणे ती कारवाई ही मोठ्या प्रमाणात होते. याच्या व्यतिरिक्त साधारण 23 पथकं आमची अशी आहेत की शहरामध्ये त्या त्या एरियामध्ये काम करणारे आमचे DI असतील किंवा SI असतील तर त्यांच्यामार्फत देखील ही जप्तीची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे.
सर, कधीपासून ही कारवाई सुरू आहे आणि आतापर्यंत किती मिळकत करावर आपण कारवाई केली आणि त्यातनं अमाऊंट किती प्राप्त झाली?
आता नुकतंच आता इलेक्शन संपलेलं आहे, त्यामुळे आपण आता सगळा स्टाफ आमचा इलेक्शनला होता आणि आता स्टाफ आल्यानंतर आम्ही आता ही मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू केलेली असून साधारण 500 मिळकतींना आजपर्यंत नोटीस इश्यू करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये वॉरंट आहेत ही आणि या वॉरंटच्या अनुषंगाने जवळपास 22 कोटी रुपये ही थकबाकी गेले 5-6 दिवसामध्ये ही वसूल झालेली आहे. ज्या गव्हर्नमेंटच्या इमारती आहेत तर त्याचा टॅक्स जो थकलेला असतो तो आपण शासनाकडूनच तो घेण्यात येतो, तर त्याप्रमाणे शासनाकडे देखील आम्ही त्याची मागणी सातत्याने केली जाते.
काही खाजगी संस्था आहेत का त्यांच्या?
संस्था.
यामध्ये आता काही खाजगी संस्था म्हणजे आज सिंहगड कॉलेजच्या बाबतीत देखील आपण आज थकबाकी मोठ्या प्रमाणात आहे, जवळपास 47.5 कोटी इतकी थकबाकी ही सिंहगड कॉलेजची आहे आणि आज वसुलीची कारवाईसुद्धा त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने बँड पथकही त्या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे.
नोटीस त्यांना किती वेळा देण्यात आली?
बेसिकली नोटीस यापूर्वी बऱ्याच वेळा त्यांना देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये हायकोर्टामध्ये लिटिगेशन झालेलं आहे. हायकोर्टाने त्यामध्ये आदेश दिलेले आहेत की वेळेमध्ये त्यांनी ती थकबाकी भरणं गरजेचं आहे, परंतु अद्यापर्यंत कोणताही प्रतिसाद त्यांच्याकडून प्राप्त न झाल्यामुळे आजची ही कारवाई त्यांच्यावर करण्यात आलेली आहे.
कारवाई काय असणार आहे सध्या?
कारवाई ही आपण सिलिंगची कारवाई करतोय. यामध्ये ती मिळकत जप्त केली जाणार आहे. बेसिकली कॉलेज किंवा शाळा आहे किंवा कोणताही उद्योग व्यवसाय असेल तर आपण त्या ठिकाणी त्या मिळकतीचा पूर्णपणे पंचनामा केला जातो. तेथील जे काही वस्तू असतील किंवा काही बाकीच्या गाड्या असतील त्यांच्या, तर त्याचीसुद्धा जप्ती ही महापालिकेकडून केली जाते आणि निश्चितपणे ती जप्ती झाल्यानंतर त्याचा लिलाव हा महापालिकेकडून केला जाणार.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.